तुम्हाला माहिती आहे, जायचं असतं ना ते तिकडे बसलो असते, एक मिनिटं लागला असतं जायला मला, लक्षात घ्या. हे सगळे मित्रमंडळी मैत्रीचा आधार ठेवून मी इथे उभं राहिलो या म्हटलं. अजूनही सांगतो मी तुम्हाला, चॅलेंज देऊन जायचं तर मी कसाही जाईन. तुम्ही किती बिल्डिंग लावताय तेही मी बघीन. एका माणसासाठी एवढे तुम्ही लोक हे करतायत. हा? आमच्यावर काय अन्याय झाला आम्हाला माहिती आहे. तुमची ड्युटी आहे, तुम्ही करताय. आमच्यावर केसेस झालेत, आम्ही दहा दहा तास चौकीत बसलोय, फुकटचे आरोप झालेत. आणि पालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांना तो पाहिजे, ते दोघे पाहिजे, भीम रेड्डी आणि मिलिंद शिरसाट, यांना कामावर घेतले, तिथे पैसे घेऊन घेतले. मी त्या अतिरिक्त आयुक्तांना पैसे घेऊन बदल्या किंवा पैसे घेऊन जर जॉईनिंग करून घेत असेल ना डान्स बारमध्ये नाचणाऱ्या लोकांना, तर मी पण काल नाचून आलोय, मला पण पालिकेत जॉईन करून घ्या. मी रात्री गेलो डान्स बारला. आणि तुम्हाला जर ते बदल्या करायचे पैसे देतात ना, तर मी बदली करायची नाही, बदली थांबवायचे किंवा त्यांना कामावर काढायचे दोन लाख रुपये देतो आत्ता. आहे तुमची ताकद? हा?
आंदोलन हे आंदोलन
तेच झालं, तेच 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 आंदोलन. आंदोलनाचे प्रकार अनेक आहेत.
त्याच फोल्डरमध्ये आहेत त्या जुन्या त्याच फोल्डरमध्ये.
हे जा तू. आंदोलनाचे प्रकार अनेक आहेत. काय? अरे एवढी लोक एका माणसासाठी काय काय कुठली हत्यारं आणली त्यांनी, कुठलं गुंड बनलेला? हा? ज्या पालिकेने ज्यांना कामावर घेतलं, ज्या आयुक्तांनी अतिरिक्त आयुक्त अतिरिक्त आयुक्तांनी पैसे घेऊन कामावर घेतलंय. आयुक्त मला सांगतात आमच्यावर, आम आयुक्त सांगतात मग मी भेटे, मी भेटणं, मी मी सांगितलं ना, आंदोलनाचे प्रकार अनेक आहेत.
आता नेमकं तुला भेटायचं आहे का?
मी भेटेन, मी त्यांना भेटेन, त्यांच्याशी चर्चा करेन. आंदोलन दिलं, आंदोलन म्हणून एवढी भेट तुम्ही आलात ना, मग मी शांतपणे, माझ्याकडे पण प्रकार आहेत ना. मी आंदोलनाचं पत्र दिलं की तुम्ही सगळे जागे झालात, तेव्हा कोण जागे झालं नसतं. काय एवढे का घाबरताय? हा? आणि आज जनता दरबार आहे, मी तर लिगल आलोय भेटायला, सगळे येतात गाडी, मी आलो जातोय आतमध्ये. हा? हा?
थांबा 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 थांबा. अरे यार काय करणं गेट बुवा.
गाडी निघाल गाडी.
मागील वर्षी एप्रिल दोन हजार चोवीसला वसई विरार महानगरपालिकेतून जे भूमाफियांबरोबर नाचणारे दोन इंजिनियर होते, एक म्हणजे प्रभाग समिती पेल्हारमधला आणि प्रभाग समिती चंदनसार सी मधला दोन, असे दोन इंजिनियर जे होते हे भूमाफियांबरोबर वसईच्या पंखापासबरोबर त्या लोकांनी डान्स केला होता आणि नाचले होते. सो या दोन इंजिनियरांना वसई विरार महानगरपालिकेत तत्कालीन आयुक्त म्हणजे त्यावेळचे आयुक्त आयुक्त आणि तत्कालीन अतिरिक्त आयुक्त आस्थापना मनाळे साहेब यांनी यांना या कामावरून म्हणजे कमी केले गेले होतं. आणि कामावरून कमी केल्यानंतर यांना ठेक्यातूनही काढण्यात आलं होतं, जो स्वयंभू ट्रान्सपोर्ट आहे. आणि हे झाल्यानंतर वसई विरार महानगरपालिकेकडे कमीत कमी एक मागील पाच वर्षामध्ये अडीच हजार लोकांचे रिझ्यूम आलेले आहेत की इंजिनियर पदासाठी आम्हाला तुम्ही पालिकेत कामाला घ्या. परंतु वसई विरार महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री हेरावडे साहेब हे पैसे घेऊन लोकांच्या बदल्या करतात, पैसे घेऊन लोकांना जॉईन करतात. म्हणजेच काय तर ह्या बाकीचे जे एवढे इंजिनियर त्यातले सिलेक्शन करून महानगरपालिकेने घेणं गरजेचं होतं. मग महानगरपालिका अशी कोणती गरज पडली की ह्या दोघांना पुन्हा कामावर घ्यायचं? सो त्या अधिकाऱ्यांनाही कुठल्या तरी मंत्र्याचा फोन आला आणि कुठल्या तरी मंत्र्याचा म्हणण्यापेक्षा पालकमंत्र्यांचा फोन आला आणि पालकमंत्र्यांनी जबर अगदी त्यांना स्ट्रिक्ट आदेश दिले की ह्या दोघांना तुम्ही पुन्हा कामावर घ्या. आम्ही आयुक्तांशी चर्चा केली, आयुक्तांनी सरळ सांगितलं की दिनेश आमच्यावर खूप प्रेशर आहे, सो आम्हाला त्यांना घ्यावं लागलंय, वरून प्रेशर आहे. दुसरी गोष्ट, अतिरिक्त आयुक्त मला सरळ सांगतात जे आस्थापने ज्यांच्या सहीनिशी आदेश जी ऑर्डर काढली यांना कामावर घ्यायची, ही फक्त तीस तारखेला ऑर्डर काढलेली आहे आणि तीस तारखेला ऑर्डर ही फक्त या या दोघांचीच आहे. तर त्यांचं म्हणणं आम्ही आमची मर्जी, आम्ही काही काही करू, जे करायचं आमचं आम्ही बघू, तुम्ही सांगणारे कोण? खरं तर महानगरपालिकेने यांना कामावर घेतलं कारण डान्स बारमध्ये नाचले म्हणून घेतलं का? मग माझं पालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांना आयुक्तांना म्हणणं आहे की आम्हीही डान्स बारमध्ये नाचतो, आम्हालाही तुम्ही उद्या कामावर घ्या. सो डान्स बारमध्ये नाचल्यानंतर पालिकेमध्ये नोकरी लागते असा पायंडा प्रथम वसई विरार महानगरपालिकेमध्ये पडलेला आहे. माझी विनंती आहे या दोन इंजिनियर लोकांना पुन्हा एकदा सेवेतून निलंबित करण्यात यावं अशी माझी मागणी आहे.